नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर 1 न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. दुष्काळी तासगावात अजित पवारांचा शाही थाट, शेतकरी मेळाव्यात पवारांच्या स्वागताला फुलांचा सडा. दुष्काळी तासगावात शेतकऱ्यांच्या कष्टाची फुले पायदळी. तासगाव स्वर्गीय RR Patil यांच्या पुतळा कामाच्या अजित पवारांच्या हस्ते भूमिपूजन. आपण कोणाच्या आडवे जाऊ नये, मात्र जर कोणी आडवे येत असेल तर त्यांना सोडू नका, अजित पवारांचा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आदेश. सांगली येथील नवीन वसाहतीतील नाल्यावरील अतिक्रमण हटवताना मोठा तणाव, नागरिकांच्या विरोधामुळे पथकाची माघार, पोलीस बंदोबस्तात शुक्रवारी काढणार अतिक्रमणे. बालाजी न्यूजच्या दणक्याने मिरज बोलवाड रस्त्यासाठी आयुक्तांनी तात्काळ मंजूर केले 8 लाख रुपये. बालाजी न्यूजने केला होता रस्त्याच्या दुरावस्थेचा पाठपुरावा, नागरिकांतून समाधान. आणि जिल्ह्यात मटका मोठ्या प्रमाणात सुरूच. सांगली, तासगाव, विश्रामबाग सहित जिल्ह्यात अनेक ठिकाणी पोलिसांचे मटका अड्ड्यांवर छापे, मुद्देमालासहित अनेक जणांना केली अटक.